त्या पंचेचाळीस मिनिटात काय घडलं? दलित युवतीवर गँगरेप, राहुल गांधीची भेट, हाथरस घटनेचा थरार, न्याय मिळावा म्हणून चिठ्ठी लिहिली आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra Newsला जरूर सबस्क्राईब करा. हाथरस येथील दलित युवतीवर काही नराधमांनी गँगरेप करून तिची भयावह हत्या केली. हत्येनंतर याचं पडसाद संपूर्ण देशात पसरून संतापाची लाट उसळली होती. यावेळी राहुल गांधीने गँगरेप अत्याचार पीडित तरुणीच्या कुटुंबाशी तब्बल पंचेचाळीस मिनिटं चर्चा केली. या चर्चेत नेमकं काय झालं, त्यानंतर ते दिल्लीला रवाना झाले. याशिवाय ज्या दलित मुलीचा गँगरेप झाला तिच्या वडिलांनी राहुल गांधी यांना चिठ्ठी लिहून न्याय मिळवून देण्यासाठी अपील केली होती. या घटनेने काही महिने उलटून गेले तरी अजून या दलित परिवाराला न्याय मिळाला का का नाही, यावर काय निर्णय झाला याचा अद्याप तपास नाही. या कुटुंबाला खरंच न्याय मिळेल का, हा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय.